मराठा समाजाचा असेल तर त्याची तारीख घ्यायची, वंजारी समाजाचा असेल तर त्याची तारीख घ्यायची, हा ह्या या जातीचा असेल तर त्याची तारीख आपल्या गावात नको. म्हणजे काय, जातीवर सप्ते होत आहेत. म्हणजे एवढ्या प्रमाणात जर अखंड हरिनाम सप्ताह होत असेल तर जातीवरच होत आहेत. आता समजा मराठ्याच्या गावात सप्ताह असेल तर मराठ्याचेच कीर्तनकार, वंजाऱ्याच्या गावात सप्ताह असेल तर वंजारीचेच कीर्तनकार. जास्त पाकिटावाले महाराज आहेत का, जे जास्त पैसे घेणारे महाराज आहेत का, त्यांना सध्या डिमांड आली. आणि जे कमी पैसे घेतात, जे पैसेच घेत नाहीत, त्या महाराजांना मात्र अत्यंत ढूस पद्धतीची वागणूक दिली. त्यांच्याकडे कोणी असं महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण जगभरामध्ये आपला वारकरी संप्रदाय पोहोचलेला आहे. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये वारकरी संप्रदायाचं नाव आणि त्याची धोरणं सगळीकडे पसरलेली आहेत. आणि या वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी रचला आणि याच वारकरी संप्रदायाचा विस्तार संत एकनाथ महाराजांनी केला आणि याच वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार संत नामदेव महाराजांनी जगाच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी केला आणि याच वारकरी संप्रदायाचा कळस जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी केला. म्हणजे काय, तर 18 पगड जातीचे संत, प्रत्येक जातीतला संत या वारकरी संप्रदायामध्ये काम करून, वारकरी संप्रदायामध्ये सेवा करून त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाला जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचविण्याचं काम या संतांनी केलं. वारकरी संप्रदाय जर कोणाचे उपकार असतील तर ते फक्त आणि फक्त 18 पगड जातीतल्या संतांचे आहेत. या वारकरी संतांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला आराध्य दैवत मानलं आणि याच वारकरी संप्रदायाची आज परिस्थिती अत्यंत भयानक आणि वाईट निर्माण होत आहे. जो चांगल्या दिशेने, चांगल्या प्रवासाने विठ्ठल भक्ती मार्गाला लागलेला संप्रदाय, हा ज्या संप्रदायाची दुर्दशा होताना आपण आपल्या डोळ्यानं पाहतोय. वारकरी संप्रदायाचा विस्तार झाला हे सगळ्यांनाच मान्य आहे, प्रचार झाला हे सगळ्यांनाच मान्य आहे, परंतु काही अशा गोष्टी सध्या संप्रदायामध्ये घडत आहेत की त्या गोष्टी संप्रदायाला रसातळाला पोहोचविण्याचं काम करतील. भविष्यामध्ये वारकरी संप्रदायाला डबघाईला आणि वारकरी संप्रदायाला कमीपणा आणण्यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत आणि ते प्रयत्न करणारे लोक कोण आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. किंवा वारकरी संप्रदायाची जो दर्जा आहे, वारकरी संप्रदायाचं जे महत्त्व आहे हे कमी करण्यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत. आता त्या लोकांची नावं मी तुम्हाला सांगणारच आहे, पण नावं सांगण्यापेक्षा मी त्यांचे कारनामेच सांगून टाकतो. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय समजून घ्या. मी सुद्धा एक वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनकार, भागवत कथा, प्रवचन करण्याचं काम करतो आणि त्याच्यामुळे असं बघा, मी स्वतःच आपल्याच माणसाची कान टोचायचं काम करायला लागलोय. म्हणजे बाहेरच्या येऊन तुम्हाला कोणीतरी ज्ञान सांगावं एवढं बाहेरच्यामध्ये हिंमत नाही, परंतु मी वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळे मीच ह्या गोष्टी तुम्हाला अगदी क्लिअरपणे सांगू शकतो आणि त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवलाच पाहिजे. आता बघा, वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही संत महात्मे आहेत ही सगळी संत महात्मे सगळ्या जाती धर्माचा प्रचार करणारी नव्हती, तर फक्त आणि फक्त विठ्ठलाचा प्रचार करणार होती, भगवंताच्या नामस्मरणाचा प्रचार करणारी होती. आणि आज वारकरी संप्रदायामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की लोक आपल्या जातीचा प्रचार करू लागलेत, आपल्या त्या ठिकाणी धर्माचा प्रचार करू लागले. आणि आपला धर्म कोणता, आपली जात कोणती आपण विसरलो. आणि मुळामध्ये वारकरी संप्रदायाने जात आणि धर्म मान्यच केला नाही, कोणत्या धर्माचा उल्लेख त्या ठिकाणी केला नाही. तुम्ही म्हणता हिंदू धर्म, अजिबात नाही, कोणत्याच धर्माचा उल्लेख वारकरी संप्रदायाने केला नाही. वारकरी संप्रदाय हा स्वतंत्र पंथ आहे, स्वतंत्र व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेमध्ये आपल्याला चालायचं आहे. आणि म्हणूनच आज मी कीर्तनाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचं पाहतो, काही काही लोक कीर्तनामधून कोणत्या तरी जातीचा प्रचार करताना दिसून येतात किंवा काही काही कीर्तनकार जातीला संकुचित करतात. आणि वारकरी संप्रदायामध्ये हे जातीची कीड मात्र मोठ्या प्रमाणात लागली. एखाद्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जर एखाद्या महाराजाची कीर्तनाची जर तारीख घ्यायची असेल तर तारीख घेणारा विचारतो, महाराज तुमची जात कोणती? म्हणजे काय, जात पाहून त्या ठिकाणी कीर्तनकाराच्या तारखा घेतल्या जातात. किती वाईट परिस्थिती आहे. मराठा समाजाचा असेल तर त्याची तारीख घ्यायची, वंजारी समाजाचा असेल तर त्याची तारीख घ्यायची, हा ह्या या जातीचा असेल तर त्याची तारीख आपल्या गावात नको. म्हणजे काय, जातीवर सप्ते होत आहेत. म्हणजे एवढ्या प्रमाणात जर अखंड हरिनाम सप्ताह होत असेल तर जातीवरच होत आहेत. आता समजा मराठ्याच्या गावात सप्ताह असेल तर मराठ्याचेच कीर्तनकार, वंजाऱ्याच्या गावात सप्ताह असेल तर वंजारीचेच कीर्तनकार. म्हणजे असं एका जातीला उद्देशून नाही, सगळ्या जातीमध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायाला रसातळाला नेण्यासाठी जात भविष्यामध्ये खूप अडचण निर्माण करणार. आणि आजही हे जातीचा जो किडा आहे ना, हा किडा अत्यंत भयंकर आहे. आणि हा किडा जर आपण वारकरी संप्रदायातून योग्य वेळेस जर काढला नाही तर भविष्य आपलं खूप धोक्यात आहे. आणि म्हणूनच संतांनी जातीपातीला महत्त्व दिलंच नाही, पण आताच्या काळात तशी परिस्थिती तयार झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> वारकरी संप्रदायाचे जे प्रचार करणारे कीर्तनकार आहे. आता कीर्तनकाराविषयी तर मला बोलायची इच्छाच नव्हती, पण काय करता, आता इलाज नाही, बोलावं लागतंय आणि कोणीतरी बोलणं गरजेचं आहे. आता कीर्तनाची जी मर्यादा असते ती अत्यंत ढासळली, कीर्तनाचा दर्जा मात्र अत्यंत कमी झाला आहे. आता कीर्तन कसं करावं हे आपल्याला त्यांना सांगावं लागायला लागले. आणि म्हणून कीर्तनाची परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. मी कीर्तनाचे काय नावं सांगणार नाही, कीर्तनकाराचे नावंसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार नाही. परंतु काही कीर्तनकार तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, नामदेव महाराजांनी काय सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं याच्यावर त्यांचं लक्षच नाही. कीर्तनामध्ये अभंगावर लक्ष नाही, कशावर लक्ष नाही, बाकीच्या पाखंड गोष्टी ते सांगण्यासाठी त्या ठिकाणी कीर्तनासाठी उभे राहिले. मग विनोद असेल, थट्टा मस्करी असेल किंवा काहीतरी काहीतरी करायचं आणि समाजाची त्या ठिकाणी दिशाभूल करायची. म्हणजे कीर्तन हे भगवंताच्या भजनाचं, भगवंताच्या प्राप्तीचं एक साधन आहे. या साधनाचा मात्र त्यांनी विचारच केला नाही. त्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून वायफळ गोष्टी सांगायला सुरुवात केली. आता कविता असतील, गाणे असतील, कीर्तनाच्या माध्यमातून म्हणायला लागलेत. आणि राहिले प्रश्न एका कीर्तनकाराविषयी तर मी तुम्हाला बोलायचंच राहिलो, मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हा कीर्तनकार तर अगदी कीर्तनामध्ये एवढा नाचायला लागला, एवढा नाचायला लागला, अरे तमाशातल्या फडामध्ये जशी लोक नाचतात का तशा पद्धतीने तो नाचायला लागला. आता नारदाचा जो विणा असतो त्या विण्याचा अपमान आपण करावं का सांगा बरं? विणा जमिनीवर टेकायला पाहिजे का नाही? त्या विण्याचा सन्मान व्हायला पाहिजे.
विना त्या ठिकाणी आपल्यासाठी आराध्य दैवत आहे. आता विण्याचा हा कीर्तनकार कशा पद्धतीने अपमान करतो तुम्ही बघून घ्या जरा. म्हणजे ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. यांनाच म्हणून नाही, वारकरी संप्रदायामध्ये जे नावाजलेले कीर्तनकार आहेत यांच्यामध्ये ज्ञानाचा अभाव आहे. बऱ्याच कीर्तनकारांना हरिपाठ सुद्धा येत नाही आणि कीर्तन करायला लागले, तर ही वाईट परिस्थिती आहे. म्हणून कीर्तनाची ही परंपरा आपण अत्यंत शांतपणे, अभ्यासूपणे जोपासली पाहिजे. आता बरेच कीर्तनकार आहेत की जे आजही वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासण्याचे काम करत आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं कीर्तनकार, दुसरा सांगितला जातीचा फॅक्टर, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की जे जास्त पाकिटावाले महाराज आहेत का, जे जास्त पैसे घेणारे महाराज आहेत का, त्यांना सध्या डिमांड आली. आणि जे कमी पैसे घेतात, जे पैसेच घेत नाहीत, त्या महाराजांना मात्र अत्यंत ढूस पद्धतीची वागणूक दिली. त्यांच्याकडे कोणी असं लक्ष देत नाही. त्यांना वाटतं तुम्ही महाराजच नाहीत, अशा पद्धतीने त्यांच्यासोबत वर्तन होत आहे. तर ही परिस्थिती मित्रांनो बदलायला पाहिजे. खूप वाईट परिस्थिती आहे. आणि जर हे दिवस बदलले नाही तर वारकरी संप्रदायामध्ये भविष्यामध्ये खूप धोका निर्माण होऊ शकतो. भविष्य आपलं खूप धोक्यात आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे सावध व्हा आणि वारकरी संप्रदायाचे जर आपण सगळे अनुयायी आहोत, आपण वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. जर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, परंतु या गोष्टी बोलणं खूप गरजेचं आहे आणि भविष्यामध्ये काही गोष्टी मी नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करेन. फक्त विनंती आहे, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला मात्र क्लिक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.